जांभळी येथील सामाजिक कार्यकर्ते ज्योतिराम दादू मोरे मॅनेजर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. जांभळी, तालुका शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते ज्योतिराम दादू मोरे मॅनेजर यांचा वाढदिवस केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शेतकरी सेवा सोसायटीचे चेअरमन दिलीप पाटील, सामाजिक कार्यकर्ते के. आर. चव्हाण, सोपान कदम सर, जांभळी गावचे माजी सरपंच खंडू खिल्लारे, सामाजिक कार्यकर्ते दस्तगीर सुतार, अमोल म्हेत्रे, विनायक राऊत, प्रकाश खिल्लारे, आनंदा खिल्लारे, आप्पासाहेब उर्फ सारे पाटील, पाणीपुरवठा जांभळीचे चेअरमन दयानंद पाटील, मनोज दळवी, राजू कांबळे, सुनील चव्हाण, रणजित चव्हाण, राजाराम मोरे, दिलावर दानवाडे, जयपाल कांबळे, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी यादव, अनिल यादव, शिवाजी भोसले, संतोष कदम, मारुती जाधव, संदीप मोरे, विनायक मोरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी जांभळीहून तेजस्विनी राजपूत.